सांगलीत ऊस दराबाबतची बैठक निष्फळ, राजू शेट्टी गेले निघून. मागील वर्षीच्या फरकाचा तिढा सुटला, यावर्षीचा तिढा कायम. येत्या 26 तारीखला होणार पुन्हा बैठक. कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे SANGLI जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊसाला दर द्यावा या मागणीसाठी आज SANGLI जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात कारखानदार स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्यात बैठक पार पडली. यामध्ये मागील वर्षीच्या फरकाचा तिढा सुटला आहे, तर या वर्षीचा तिढा अद्याप कायम आहे. येत्या 26 तारखेला परत बैठक होणार आणि त्यावेळी सकारात्मक चर्चा होईल असं जिल्हाधिकारी यांनी सांगितलं. बाईट राजा दयानिधी जिल्हाधिकारी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे फॉर्म्युला होता की 12.5% जास्त रिकव्हरी ज्या कारखान्याची आहे त्यांनी 3250 दर द्यावा, 12.5पेक्षा कमी रिकव्हरी आहे त्यांनी 3200 द्यावा आणि दुष्काळी पट्ट्यातील कारखान्यांनी 3100 रुपये दर द्यावा. आज बैठक झाली, काही सकारात्मक निर्णय झाले आहेत, पण यावर्षीचा तिढा अजून सुटायचा आहे. येत्या 26 तारीखला पुन्हा बैठक होणार आहे. यामध्ये तिढा सुटला नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन सुरू करणार असल्याचं शेतकरी संघटनेने इशारा दिला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गेली 2 महिने एक रकमी FRP plus 100 रुपये आणि गेल्या वर्षी गाळप झालेल्या ऊसाला दुसरा हप्ता 100 रुपये मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनाचा आज या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कारखानदार आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. मात्र ही आजची बैठकसुद्धा निष्फळ झालेली आहे. या कारखानदारांनी एक रकमी FRP plus 100 हा प्रस्ताव धुडकावून लावला. मात्र आम्ही त्यांच्यापुढं दुसरा प्रस्ताव ठेवला की 12.5 रिकव्हरीच्या पुढं जे कारखाने आहेत त्यांनी 3250 रुपये द्यावेत आणि 12.5 रिकव्हरीच्या आतले कारखाने आहेत त्यांनी 3150 रुपये द्यावेत. या फॉर्म्युल्यावर सुद्धा कारखानदार तयार झाले नाहीत आणि या फॉर्म्युल्यावर त्यांनी 3150 रुपये द्यायची तयारी दर्शवली. मात्र त्या तयारीला आम्ही नकार दिला. त्यामुळं पुन्हा त्यांनी मात्र वेळ जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला पुन्हा एकदा बैठक आपण 26 तारखेला घेऊ आणि त्या बैठकीमध्ये हा तोडगा काढू अशा पद्धतीची विनंती केली. त्यामुळं त्या विनंतीला, जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही पुन्हा 26 तारखेला या प्रश्नावर बैठक होणार आहे. मात्र आजची बैठक ही निष्फळ ठरलेली आहे. या बैठकीतनं एक गेल्या वर्षीचं 3000च्या आतील जे कारखानदार आहेत त्यांनी 100 रुपये द्यायची तयारी दर्शवलेली आहे आणि 3000च्या पुढचे जे कारखाने आहेत त्यांनी 50 रुपये द्यायची तयारी दर्शवली आहे. म्हणजे हा सकारात्मक निर्णय झाला असला तर मुख्य प्रश्न यावर्षीच्या FRPचा, यावर्षीच्या दराचा होता, मात्र तो निष्फळ त्या बैठकीमध्ये ठोस असं काही निघालेलं नाही. त्यामुळे 26 तारखेला जर याने आमचा फॉर्म्युला, आमची मागणी मान्य केली नाही तर पुन्हा रणसंग्राम होईल, आम्ही रस्त्यावर उतरू अशा पद्धतीचा इशारा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कारखानदारांना दिलेला आहे.
दोन्ही साखर कारखानाच्या प्रतिनिधी आणि शेतकरी संघटनाच्या प्रतिनिधीच्या मधला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून त्यांच्यामार्फत मीटिंग घेण्यात आला होता. त्यांच्या विनंतीवरून मीटिंग खूप चांगल्या वातावरणामध्ये, पॉझिटिव्ह वातावरणामध्ये मीटिंग झालेली आहे. त्याच्यामध्ये दोन मेजर मुद्दा होता. पहिला मुद्दा असं होतं की जे मागच्या वर्षाचं जे दिलेली आहे त्याच्या बाबतीत होतं. तर आता पहिला मागणी जे होतं तर सर्व साखर कारखान्यांनी त्यांच्या त्यामध्ये असा एक मान्य केलं होतं की साखर कारखान्यांनी जे मागच्या वर्षी ज्यांना 3000पेक्षा कमी दिलेली आहे त्यांना एक 100 रुपये देणार आहे आणि 3000पेक्षा जास्त दिलेली आहे त्यांना 50 रुपये देणार, असा यांच्या मागणीसाठी साखर कारखान्यावाल्यांनी मान्य केला होता. दुसरं मागणी असं होतं की या वर्षाच्या उचलाच्या संदर्भात त्यामध्ये शेतकरी संघटनाचा मागणी होतं की 3200 द्या आणि बाकीचे जे आहेत ज्यांच्या रिकव्हरी 12%पेक्षा 12.5पेक्षा कमी आहे त्यांना 3100 द्या म्हणून असं होतं. ते आता थोडं नेगोशिएट करताना साखर कारखाना ज्यांच्या रिकव्हरी टक्के 12.5%पेक्षा जास्त आहे त्यांना 3150पर्यंत अग्री केलं साखर कारखान्याच्या प्रतिनिधींनी आणि ज्यांची रिकव्हरी टक्के 12.5पेक्षा कमी आहे तर त्यांनी 3100पर्यंत केला होता. परंतु त्यामध्ये थोडा अजून त्यांची मागणीच्या अकोमोडेट करण्यासाठी त्यांनी साखर कारखान्याच्या प्रतिनिधींनी एक मुदत मागितली होती. तर ते मुदत असं त्यांनी 26 तारीखपर्यंत दिलेली आहे. तर 26 तारखेपर्यंत त्यांची जी ॲक्च्युअल मागणी आहे 3250 आणि 3200 या बाबतीत विचार करून 26 तारखेपर्यंत ते सांगतो म्हणून असा साखर कारखान्याच्या प्रतिनिधींनी सांगितलेली आहे. आता एकंदरीत मला असं वाटतं की साखर कारखान्याच्या प्रतिनिधी आणि शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधीमधलं जे आहे ऑलमोस्ट सॉल्व्ह झालेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये दोघांना विन विन सिच्युएशनमध्ये सोल्युशन निघेल असं आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.